अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 15मध्ये मंगळवारी 14 जानेवारी रात्री सुमारे 1 वाजता थरारक घटना घडली. शिवसेना उमेदवाराच्या भावासह समर्थकांनी भाजप उमेदवार दत्ता गाडळकर व त्यांच्या कुटुंबियांवर तसेच कार्यकर्त्यांवर चाकूने हल्ला केल्याचा गंभीर आरोप आहे. हा प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाला असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या हल्ल्यात दत्ताभाऊ गाडळकर यांचा कार्यकर्ता सिद्धेश नामक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गाडळकर यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात हिरा जाधव, आदेश जाधव, राज जाधव, निलेश गाडळकर, मनोज गाडळकर, श्रीकांत सरोदे, अभिजित दळवी, अक्षय गाडळकर, ऋषिकेश घुले यांच्याविरोधात गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेनंतर माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जखमीची रुग्णालयात भेट घेऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची ठाम मागणी केली. निवडणुकीत दहशत माजवणाऱ्यांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, असा आक्रमक इशारा त्यांनी दिला. घटनेमुळे अहिल्यानगर शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे.